पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटाच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुणे मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square foot फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
घरून दारू आणण्यासाठी बाहेर पडला, दारू घेऊन घरी परतला. यावेळी मित्र आपल्या मैत्रिणीसोबत आक्षेपार्ह अवस्थेत दिसला. संतापलेल्या मित्रानं मित्राची दांड्यानं डोकं ठेचून हत्या केली आहे. ही खळबळजनक घटना जवाहर नगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडल्याची माहिती आहे. या प्रकरणी पोलिसांनी दोघांना ताब्यात घेतलंय. विशाल बंडू पाचकोरे, वयवर्ष 32, राहणार काबरानगर असं मयत झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. तर सुधाकर शेषराव ढेपे, वयवर्ष 48, राहणार काबरानगर, त्याची प्रेयसी आणि एका अल्पवयीन मुलाला ताब्यात घेण्यात आलंय. या प्रकरणी अधिक माहिती अशी की विशाल पाचकोरे हा मोर्चा हिंगोली येथील रहिवासी आहे. तो शहरामध्ये काम करतो. काही दिवसांपूर्वी विशाल आणि रंगकाम करणाऱ्या सुधाकर यांची ओळख झाली. सुधाकर हा खोली घेऊन एकटा राहत होता. दरम्यान सोमवारी रात्री सुधाकर व त्याची प्रेयसी त्याच्या घरी आले होते. त्यानंतर सुधाकर हा दारू आणण्यासाठी घराबाहेर पडला. रात्री 11:30च्या सुमारास विशाल हा सुधाकरच्या घरी गेला. 1 वाजता सुधाकर घरी पोहोचल्यानंतर त्याचा मित्र विशाल आणि प्रेयसी हे आक्षेपार्ह अवस्थेत आढळून आले. यावेळी संतापलेल्या सुधाकरनं घरातील लाकडी दांड्यानं विशालच्या डोक्यावर हल्ला केला. त्यात तो गंभीर जखमी झाला. त्यानंतर त्याचा मृतदेह प्रेयसी आणि एका अल्पवयीन मुलाच्या मदतीनं रस्त्यावर टाकून दिला. काबरानगर येथे अनोळखी मृतदेह आढळून आला असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. पोलीस घटनास्थळी दाखल झाले. मृतदेह रुग्णालयात पाठवण्यात आला. पोलिसांनी परिसरातील CCTV तपासले असता रात्री 2 वाजायच्या सुमारास तिघेजण मृतदेह घेऊन जात असताना आढळून आले. यावरून पोलिसांनी सुधाकरच्या खोलीची पाहणी केली असता घरात रक्त पुसलेल्याच्या खुणा आढळून आल्या. यावरून या दोघांना विचारलं असता त्यांनी संपूर्ण घटनाक्रम सांगितला. त्यांनी विशालच्या हत्येची कबुली दिली. पोलिसांनी या प्रकरणी सुधाकर, प्रेयसी आणि अल्पवयीन मुलाला अटक केली आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.